माझा Redevelopment वरचा व्हिडिओ बघितला का? <clears throat> नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. मी तुम्हाला सांगितलं ना मी की कोथरूडमधल्या Redevelopmentचा मी अभ्यास करायला लागलेलो आहे आणि तो अभ्यास करायला लागल्यापासून मला ज्या काय गमतीशीर गोष्टी दिसतायत ना कोथरूडमधल्या, तर त्याच्यावर मी व्हिडिओ करतो, प्रॉपर यूट्यूब व्हिडिओ करतो आणि माझ्या चॅनलवर अपलोड करतो. तर त्या तो अभ्यास करायला लागल्यापासून, ते व्हिडिओ करायला लागल्यापासून इतक्या गमती जमती माहिती व्हायला लागलेल्या आहेत, कळायला लागलेले आहेत, लोक सांगायला लागलेले आहेत ना की काय विचारू नका. कालच मी एक व्हिडिओ केला, त्या व्हिडिओचा विषय काय आहे माहिती आहे का? की ज्या राहण्याच्या दृष्टीने योग्य धडधाकट बिल्डिंग आहेत, म्हणजे राहण्याच्या दृष्टीने धोक्याच्या झालेल्या नाही आहेत, अशा बिल्डिंगसुद्धा लोक हौसे हौसेने का पाडून टाकतायत? त्यांची काय डोकी बिकी फिरली आहेत का? असं कोण म्हणालं की परदेशात राहणारा एक मुलगा त्याच्या वडिलांना म्हणाला की अहो, बिल्डिंग पाडून टाकणं ह्याचा किती गंभीर परिणाम होतो ह्याची कल्पना आहे का तुम्हाला? अहो, Redevelopment कुणाकरता केलेली आहे? Redevelopment ही राहण्याकरता धोकादायक झालेल्या ज्या इमारती आहेत, राहण्याकरता धोकादायक अशा ज्या इमारती आहेत त्यांच्याकरता केलेली आहे. त्यांच्याकरता ही Redevelopmentची सोय केलेली आहे, कायदा केलेला आहे, फॅसिलिटीज दिलेल्या आहेत. आणि तुम्ही मध्यमवर्गीय कोथरूडमधली माणसं आपल्या चांगल्या चांगल्या बिल्डिंग पाडून टाकताय. काय डोकी बिकी फिरली आहेत का काय तुमची? <laughs> असं तो <laughs> परदेशात राहणारा माझा मुलगा मला म्हणाला. असा अनुभव एका माणसाने माझ्याबरोबर शेअर केला. आणि आणि तो मुद्दा खरा आहे बरं का, की हे म्हणजे कसं झालं की नाही मला जरा हार्टचा ट्रबल आहे, तर मग मी असं करतो की मी माझं शरीरच नष्ट करून टाकतो. आपण असं नाही करत ना, आपण अँजिओप्लास्टी करतो, बरोबर ना? तब्येत सुधारण्याकरता प्रयत्न करतो, करतो ना. मग तसं न करता, बिल्डिंग दुरुस्त न करता पाडून का टाकताय तुम्ही कोथरूडमधले लोक? <laughs>